मी डॉक्टर सुजित धर्मपात्रे संचालक एम आय टी स्कूल ऑफ इंडियन सिव्हिल सर्विसेस एम आय टी ए डी टी युनिव्हर्सिटी पुणे महाराष्ट्र एकशे पंचवीस एकरमध्ये एम आय टी ए डी टी युनिव्हर्सिटीची स्थापना झाली आणि त्यामध्येच एम आय टी स्कूल ऑफ इंडियन सिव्हिल सर्विसेस ही स्कूल स्थापन करण्यात आली या स्कूलद्वारे दोन अभ्यासक्रम हे लॉन्च केले गेले त्याच्यामध्ये बी ॲडमिनिस्ट्रेशन हा यूजी प्रोग्राम आणि एम ए पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन हा पी जी प्रोग्राम हे दोन्ही कोर्सेस यासाठी तयार केले की बारावीनंतर मुलांना यू पी एस सीची तयारी करता यावी आणि यू पी सी परीक्षा देण्यासाठी ग्रॅज्युएशन अपेक्षित आवश्यक असल्यामुळे ती ग्रॅज्युएशनची डिग्री त्यांना मिळावी त्यामुळे बारावीनंतर मुलांना यू पी सीचा अभ्यासक्रम आणि त्याच्यानंतर डिग्री हे दोन्ही त्यांना एकदाच एकाच अभ्यासक्रमामध्ये होईल आणि त्यामुळे नॉर्मली होतं काय की इंजिनिअरिंग आणि मेडिकल केल्यानंतर मुलं यू पी एस सीचा अभ्यास करतात दोन तीन वर्ष दोन तीन वर्ष अटेम्प्ट देतात आणि नाही झालं तर तो एक मोठा आयुष्यामध्ये एक टोकही त्यांची निर्माण होते आणि त्यामुळे आम्ही असा विचार केलं की जर कुणाला यू पी एस सी द्यायची असेल प्रशासन द्यायची असेल तर त्यांनी बारावीनंतरच यू जी कोर्स करावा किंवा नुसते को नुसते को, को अभ्यास करण्यापेक्षा एम ए ॲडमिनिस्ट्रेशनचा कोर्स केला तर अभ्यास होईल आणि त्याला पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री पण मिळेल या उद्देशाने याची आपली स्थापना केली त्याच्यामध्ये डॉक्टर डी पी अग्रवाल सर जे यू पी एस सीचे माजी चेअरमन आहेत आणि महेश भागवत आहेत जे तेलंगणाचे आय जी आहेत अशा तज्ज्ञांची मदत घेऊन तो अभ्यासक्रम तयार केला आणि यू पी एस सी अभ्यासक्रम तयार करत असताना ही जाणीव आम्हाला आहे की यू पी एस सी केवळ अभ्यास किंवा नॉलेजची एक्झाम नाही तर ती सगळ्यात महत्त्वाची स्किलची पण एक्झाम आहे त्यामुळे मुलांची रायटिंग स्किल वाढवणं मुलांचं कम्युनिकेशन स्किल वाढवणं ह्याच्यावर आम्ही भर देतो इंटरव्ह्यू आम्ही कंडक्ट करतो पॅनलकडून आणि जेणेकरून एकाच ठिकाणी या त्रिस्तरीय रचनेसाठी जे जे काय आवश्यक आहे का ते सर्व आपण मुलाकडून तिथे घेतो लायब्ररीची स चोवीस तास लायब्ररीची सोय असेल हॉस्टेल्स असतील हे सर्व त्या कॅम्पसमध्येच आहे तज्ज्ञ प्राध्यापक मंडळी आहे की ज्यांनी यू पी एस सीचे इंटरव्ह्यूचे अटेम्प्ट दिलेत त्यामुळे एक्झाम्पल रुटेड अप्रोच मुलांना त्यामुळे तिथे दिला जातो आणि यू पी सीच्या पॅटर्नप्रमाणेही सगळ्या ॲसेसमेंट एक्झाम आपण तिथे कंडक्ट करतो त्यामुळे त्रिस्तरीय या, या रचनेमध्ये मुलं आपली महाराष्ट्रीयन मुलं ही यामध्ये पुढे पडावीत आणि चांगल्या रँक यावीत असा आमचा मानस आहे आम्हाला या संस्थेचा मुख्य उद्देश आहे की भारतातून चिंतामरराव देशमुख जेव्हा पहिल्यांदा भारतातून पहिले आय झाले होते त्याच्यानंतर दुसरा कोणीतरी महाराष्ट्र निर्माण व्हावा यासाठी आम्ही प्रयत्नत राहू धन्यवाद